लोकसभा विरोधी पक्षनेते आणि Congress खासदार राहुल गांधी यांनी ऑपरेशन सिंदूर थांबवण्यात आल्यापासून पंतप्रधान मोदींच्या एका टिप्पणीला हवाला देत आरोप केलाय की मोदींनी भारताच्या सन्मानाशी तडजोड केली. शिवाय राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदींना उद्देशून तीन प्रश्नही विचारलेत. पंतप्रधान मोदींनी देशाला संबोधन केल्याच्या व्हिडिओमधील एक भाग राहुल गांधी यांनी एक्सवरती शेअर केलाय, ज्यामध्ये मोदींनी म्हटलंय, लष्करी ऑपरेशन्स महासंचालक डी जी एम ओ यांच्या पातळीवर झालेल्या चर्चेदरम्यान पाकिस्तानने आश्वासन दिले की त्यांच्याकडून यापुढे कोणतीही दहशतवादी कारवाई आणि लष्करी दुस्साहस केलं जाणार नाही, ज्यानंतर भारतानेही त्यांच्या विधानांचा विचार केला आहे. मोदींचा हा व्हिडिओ शेअर करत राहुल गांधींनी मोदींना काही प्रश्न केलेत. राहुल गांधी म्हणतात, मोदीजी पोकळ भाषण देणं बंद करा, फक्त एवढंच सांगा, दहशतवाद्यांबाबत पाकिस्तानच्या बोलण्यावर तुम्ही विश्वास का ठेवला? ट्रम्पसमोर झुकून तुम्ही भारताच्या हिताचं बलिदान का दिलं? तुमचे रक्त फक्त कॅमेऱ्यासमोरच का गरम होतं आणि तुम्ही भारताच्या सन्मानाशी तडजोड केली आहे, असा आरोपही राहुल गांधींनी केला आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्ष थांबला असला तरी आता राजकीय आरोप प्रत्यारोपांची फेऱ्या या सुरू झाल्यात. याआधी Congress चे नेते राहुल गांधी यांनी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्या एका विधानावरून भारताची किती विमानं आपण गमावली असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावरून भाजपने राहुल गांधीविषयी वादग्रस्त फोटो शेअर करत टीकास्त्र सोडलं होतं.